यमगर सोरोची.
बोला की, बोला बोला.
तुमचं आता पहिल्यांदा कौतुक आणि म्हणजे काय म्हणेल त्याला, लहान वयात म्हणा किंवा तुमच्या तुमच्या माध्यमातून तुमच्या जी जाणकारपणा आहे ना, ते आम्ही चॅनलला बघतो वगैरे.
हा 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 हा
आणि हे काही नुसतं आपल्या एकमेकात बोलण्यासारखं नाही, पण ह्यातला जुना जो जो काय तुमच्याकडे तो अभ्यास आहे बारका, त्याचं कौतुक.
हा हा.
हा, 100% कौतुक. मी खूप दिवस झालं.
म्हणजे माझं बर बर, बोला बोला.
हां, बोला ना, बोला. नाही, कसं आहे ॲक्च्युली मला त्यातली माहिती कमी आहे म्हणा, पण ओव्हरली किंवा आपण असं निरीक्षणानं किंवा आपली एक आतली आवड असते नैसर्गिकरित्या जी काय असेल तो प्रकार आहे आपल्याकडं.
बर बर. हा. बरोबर बरोबर.
आणि जुनी आपली जुनी जाणती माणसं किंवा तुम्ही तुमच्या त्या आत्यांचा वगैरे व्हिडिओ टाकला होता ना, किंवा भारत मामा ते तुम्ही, तर ते बघताना असं जाणवतं की एखाद्याकडे जुना बाज असतो किंवा ते पूर्वीचं जे काय जुनं जाणतंपण आहे ते तुमच्यात असल्यामुळं मी खूप दिवस झालं फोन करीन करीन म्हणतोय, पण तुम्ही बाहेर दौऱ्यावर असताय किंवा आपल्याही कामानं कामानं राहिला, आज म्हणलं करूया.
बर बर. हा हा. बर.
आणि आत्ताच ते मी व्हिडिओज बघत होतो तुमचे काढून,
बरोबर. बर बर.
खूप चांगलं काम करताय बरं का, खरं सांगायचं. आणि आमचं आणि कसं आहे, मला वैयक्तिक म्हणजे मी काउन्सिलिंग वगैरे पण केलं आहे, मी काय बाकीची दुसरी माहिती तुम्हाला सांगतो थोडीशी.
आभारी आहे.
मग आमचे आजोबा ते तुमचं म्हैसूरवरून वगैरे वॅगिनने बैलं आणत होते, त्यांचं काय वळूच्या म्हणजे 10-12 जोड्या वगैरे पूर्वी, किंवा आम्ही एकदम लहान असताना गावी ते खिलारमधल्या गाई वगैरे अशा म्हणजे आम्ही त्यात खेळलो वागलो असं होतं, त्याला खूप वर्ष झाली.
बर बर बर. बरोबर.
मग ते कदाचित ते अनुवंशिक असू शकेल, काहीतरी असेल म्हणा.
हा
ते मला पण खूप आवड आहे म्हणजे तशी तशी
हा हा
त्यातलं. मग ते मला कसं होतं, मी लवकर म्हणजे आपण म्हणतो ना उगाच वाळली खुशमुशकीगिरी करायची नाही,
हा हा. बरोबर.
त्याच्यामुळे उगं वर पांगी शोध नसावं म्हणून मी असं म्हणजे कधी बोललो नाही. पण त्यातली ती आत्मीयता, ती काय जी ओढ आपण पाझर झरा म्हणतो, त्याचं मला जाणीवा झाल्या थोड्याशा, म्हणून मी तुम्हाला म्हटलं बोलावं. आणि चांगलं, एकदम चांगलं काम करताय म्हणजे बोलणे 100%.
माझं कर्तव्य आहे, जे पाहिजे तेच देत गेलं पाहिजे.
आणि ह्यात एक गोष्ट बोलतो मी आता. हॅलो, मी जसं म्हणजे आता तसं ओव्हर नाही आहे, पण मला फेस रिडिंग जरा सायकोलॉजीचं एक naturally God gifted six sense type आहे ऑलरेडी, आणि मी उगाच कोणाला बोलत नाही.
बोला की बोला. बर.
म्हणजे
खरंय खरं. हा.
तुम्ही आता बिझी आहे म्हणजे कामात आहे का?
नाही नाही, कारण का आपल्या कर्तृत्वाची शहानिशा करून खरापणा दाखवून देणारा बोलत असेल तर त्याच्यासारखा कोणतं बीजी काम नाही माझं.
100%. फक्त आता मी एक मध्ये एक पाऊल घेतो, मुलीचं एक युनिव्हर्सिटी ॲडमिशन चालू आहे ना, तर त्या लिंकला फीज पेड करायची आहे, त्याची डेट आहे, ते पण चालू होतं मध्ये.
बर. ओके ओके.
प्लीज सॉरी, मी करतो तुम्हाला आठवणीनं करतो, फोन घ्या,
हो हो, तुम्हाला जेव्हा करायचा व्यक्त व्हायचा तेव्हा व्हा.
बोलू आपण आता आता थोड्या वेळात. वेळ तर 100% व्हायचा आहे, कारण ह्यो पाझर आहे, ह्यो झरा आहे, हे कोणाचं पण येड्यागाबाळाचं काम नाही, लक्षात आलं का?
बरोबर बरोबर.
आणि हे तुमचं यस जातीवंताचं पण आहे, आणि हल्ली उगाच ते नाकानं वांगी सोलण्याचा प्रकार आहे, म्हणजे काही असं तिकडं आपल्याला मायनसला बोलायचं नाही, पॉझिटिव्ह जे आहे ते आहे, खरं आहे त्याला मार्ग आणि खरं आहे त्याला किंमत आहे.
जातीवंताचं फक्त काम आहे. ओके ओके. जे ऐकून शहाणा होणार आहे ते करू आपण.
100% 100%. आणि काय होतं आहे, आम्ही आता दुरून डोंगर साजरे जरी असले तर मी माझ्याकडे एक गॉड गिफ्टेड म्हटलं तसं 100% आहे. कधी कधी काय होते, आपल्याला लहान बाळसुद्धा शिकवून जाते, मोठं एखादं वयस्कर पण शिकवून जाते आणि त्यातलं माहिती घ्यावं जरूर.
ते निसर्गाचा नियम आहे.
100% घ्यावं, घ्यावंच घ्यावं.
हो.
त्यात कुठलं स्वार्थ किंवा कुठलं आपण कसं ओव्हर नको आहे आपल्याला.
बरोबर बरोबर.
हा, तसंच शुद्धतेचं तुमच्याकडं आहे आणि तुम्ही जीवन ठेवले ते फार मोठं कौतुक आहे.
ठीक आहे. वेळ काढून जे सविस्तर बोलायचं ते बोला, तुमचं हातातलं काम झाल्यावर.
ओके सर, मी करतो फोन, करतो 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 सर.
ओके ठीक.
Okay okay.
धन्यवाद. वर बाळा.